आता बातमी बागलाणमधून. राज्य शासनाच्या मागेल त्याला सौर कृषी पंप या महत्वाकांक्षी योजनेचा बागलाणमध्ये बोजबारा उडाल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला. 2024मध्ये सौर कृषी पंपासाठी अर्ज करून 40,000 रुपये भरून 1.5 ते 2 वर्ष उलटून गेली, तरी अनेक शेतकऱ्यांना आजपर्यंत सौर कृषी पंप मिळालेले नाहीत, असा थेट आरोप शेतकऱ्यांनी केला. या संदर्भात चौकशी करावी तर संबंधित अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात. यामुळे मात्र शेतकरी यावेळी प्रचंड संतप्त झाले होते. आमची फसवणूक झाली की काय, अशी शंका शेतकरी व्यक्त करू लागले आहेत. दरम्यान, शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात आज सटाणा येथील महावितरण कार्यालयात येथे अधिकाऱ्यांसोबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सौर पंप वितरणातील विलंब आणि शेतकऱ्यांना दिली जाणारी उद्धट वागणूक, कंपन्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. या बैठकीला संजय देवरे, हेमंत अहिरे, रवींद्र बिरारी, भिका अहिरे, अमृता बिरारी यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते. शक्ती पंप्स इंडिया लिमिटेड आणि सूर्या इंटरनॅशनल या कंपन्यांना काळ्या यादीत टाकावे, अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे. बैठकीनंतरही समाधानकारक निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. आता या प्रकरणावर प्रशासन काय निर्णय घेणार, याकडे मात्र संपूर्ण बागलाण तालुक्याचे लक्ष लागले आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवार.
आज आपल्या महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या सोलर कृषी पंपांतर्गत तक्रार निवारण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या समस्या, तक्रारी आहेत, त्यांची आपण दखल घेऊन त्याची जी पाठपुरावा आहे वरिष्ठ कार्यालयात करण्यात येईल आणि त्यांच्या तक्रारीचे निरसन हे आपल्यामार्फत करण्यात येईल आणि शक्यतो तक्रारचे जे निरसन आहे लवकरात लवकर करण्याची आपण कार्यवाही करणार आहोत आणि सर्वांचे पंप हे वेळेवर इन्स्टॉल होतील याची दक्षता या कार्यालयातून घेण्यात येईल.
आज रोजी MSEBने वितरण कंपनीनं आपली वितरण कंपनीने शेतकरी आणि सोलर पंप यांची संयुक्त मिटिंग बोलवलेली होती. पण शेतकरी बिचारे एक एक दीड दीड वर्षापासून ज्यांनी कोणी 32,000, कोणी 45,000, कोणी 42,000 असे भरून ठेवलेत, असे शेतकरी सर्व हजर झालेत. परंतु जे सोलर पंप कंपनीवाले आहेत त्यांचा कोणीही अधिकारी, एम्प्लॉई कोणीही संबंधित मिटिंगला हजर झाला नाही आणि शेतकऱ्यांना उडवाउडीचे उत्तरं देतात. परंतु वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांची आणि शेतकऱ्यांमध्ये साधक बाधक चर्चा होऊन आज रोजी इथून पुढे कसं मार्गक्रमण करता येईल याच्यावर चर्चा झाली आणि ज्या कोणी अशा कंपन्या आहेत की शेतकऱ्यांचे पैसे भरून घेतात, पैसे भरण्यापुरते गोड बोलतात आणि त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची दाद देत नाही, सोलर पंप इन्स्टॉल करत नाहीत. महाराष्ट्र शासनाचे मंत्री CM साहेब मोठ्या गर्वाने सांगतात की मागेल त्याला सोलर पंप, परंतु वस्तुस्थिती मात्र तशी नाही. मागेल त्याला सोलर पंपाऐवजी त्याची चेष्टा मजाक केली जाते आणि त्याला उडवाउडीचे उत्तरं दिले जातात. शेतकऱ्यांच्या भावनांचा खेळ होतो. आता आम्ही सर्व शेतकऱ्यांनी सोलर पंप बसवण्यामागचा आमचा हेतू असा होता की डिसेंबर जानेवारीमध्ये आमच्या कांद्याच्या लागवडी आहेत, त्याच्यासाठी लाईट नसल्यामुळे मजूर वर्ग मिळत नाही. मजूर वर्गाची फार मोठी कुचंबना आहे. तर मजूर वर्ग मिळत नाही म्हणून आम्ही सोलर पंपाला पैसे एक एक वर्ष आधी भरलेत, परंतु आजही सोलर पंप इन्स्टॉल नाहीत.
व्हिडिओ जवळून
त्या सोलर पंपाचे पैसे भरल्याचा शेतकऱ्याला शून्य फायदा आहे. शेतकऱ्यांचा मात्र चेष्टा मजाक चाललेली आहे आणि याच्यावरती महाराष्ट्र शासनाने आणि वितरण कंपनीने तात्काळ तोडगा काढावा, अन्यथा आम्ही सर्व जेवढे पैसे भरलेले शेतकरी आहोत संबंधित या वितरण कंपनीच्या ऑफिससमोर उपोषणाला बसू.
फोटो नाही, व्हिडिओ काढ सांगितलं.
उपोषणाला बसून जर मार्ग निघत नसेल तर यांच्या सबस्टेशनमध्ये इलेक्ट्रिकच्या तारा हातात धरण्याशिवाय शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही. आज रोजी असं आव्हान करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.